या विषयावर बोलणं झालेलं आहे. त्यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला होता त्याचा खुलासा करण्यात आलेला आहे. पवार हे माझे दूरचे नातेवाईक आहेत, हे काही झाकून लपून नाही. राहिला विषय तर मी तर आत्ता राजकारणात आलो, कदाचित ते त्यापूर्वीपासून नोकरीत असतील. राहिला विषय तर आता ईडी ही एक स्वतंत्र प्रक्रिया व्यवस्था आहे. त्या चौकशीमध्ये जे काही समोर येईल त्याप्रमाणे, त्या चौकशीप्रमाणे जे काही योग्य असेल ती कारवाई केली जाईल. त्यामध्ये कोणाचाही हस्तक्षेप असण्याचं बिलकुल काही कारण नाही. मला वाटतं की पाठीमागच्या काळामध्ये संजय राऊत यांनी आमच्या मालेगावचा गिरणा साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये असेच दररोज जे काही खोटे नाटे आरोप ते करत असतात, ज्याला काही बेस नसतो, असाच मागच्या वर्षाला त्यांनी आरोप केला होता. त्या कारखान्यामध्ये 178 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप त्यांनी केला होता. वस्तुतः विषय होता 1 कोटी 60 लाखाचा आणि ती सर्व रक्कम RTGS रेकॉर्डवर ट्रान्सफर केलेली आहे. आणि म्हणून त्यावेळेस त्यांनी असा खोटा आरोप केल्याच्या नंतर मी त्यांना आव्हान केलेलं होतं की तुम्ही हा शब्द पाठीमागे घ्या, तुम्ही पाहिजे तर चौकशी करा आणि मालेगावच्या शेतकऱ्यांची माफी मागा, नाही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करणार. त्यांना विहित कालावधी दिल्याच्या नंतर पण त्यांनी मालेगावच्या शेतकऱ्यांची माफी मागितली नाही आणि म्हणून त्या संदर्भामध्ये मालेगावच्या माननीय न्यायालयामध्ये त्यांच्या विरोधात दावा दाखल केलेला आहे. कदाचित आता येणाऱ्या काळामध्ये त्याचं संपूर्ण चौकशी, जाबजबाब ते आता होऊन त्यांच्यावर मला विश्वास आहे की माननीय न्यायालय त्यांच्यावर कारवाई करेल आणि कदाचित यामुळे ते डिस्टर्ब असतील आणि म्हणून कुठला तरी संबंध कुठेतरी जोडणं आणि त्याला एक वेगळं सनसनाटी निर्माण करणं असाच दररोजचा त्यांचा कार्यक्रम असतो. आणि म्हणून मागच्या वर्षाच्या संदर्भामध्ये त्यांच्यावर जी काही न्यायालयीन प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे, कदाचित त्यामुळे ते धास्तावलेले असतील, परंतु त्यांच्या केलेल्या आरोपाला बिलकुल काही तथ्य नाही. काल तर मी स्वतः केंद्रीय शिक्षण मंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली दिवसभराचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाच्यासाठी परवाच मी मुक्कामाला दिल्लीला गेलेलो होतो. काल त्या कार्यक्रमांना तिकडे उपस्थित होतो आणि म्हणून कोणाचा कोण नातेवाईक आहे आणि कोण असा काही त्यामुळे काही प्रश्न निर्माण होत नाही आणि जे काही कायद्याच्या नियमाप्रमाणे असेल, चौकटीत असेल, त्याप्रमाणे कारवाई होईल.
असाही आरोप आहे की तुम्ही त्यांची शिफारस केली होती अनिल पवारांची, त्यांना नियुक्ती व्हावी म्हणून.
नियुक्ती व्हावी.
बघा, आता आपण तुम्ही बघितलं असेल तर अनेक लोक आलेली असतात, बरोबर? तर आता कोणी शिफारस केलेली आहे काय तिकडे रेकॉर्डवर असेल ना,
बरोबर.
आहे का नाही? आणि त्यांनी बोलताना दररोज पुराव्यानिशी बोललं पाहिजे ना. काय झालंय की मुंबईला त्यांनी पत्रकारांच्यासाठी एक व्यवस्था मुलाखत देण्याच्यासाठी करून ठेवलेली आहे आणि मग ते असं दरवाजातून येतात, पोडियमवर काहीतरी दिवसभरच्या कालच्या ज्या काही घटनाक्रम असतील त्याचं रात्री बसून काहीतरी दोन पुस्तकांमधनं काही काढून आज काय द्यायचं सनसनाटी त्याप्रमाणे ते देत असतात, बरोबर? आणि ते दिलं की परत घरात जातात. दिल्लीला पण तुम्ही जर बघितलं, हिरवळीवर छान बसलेले असतात. त्या दिल्लीची हिरवळ आमच्याच सर्वांच्या मतानुसार मतांमुळे त्यांना पाहायला मिळालेली आहे. तुम्ही जर बघितलं तर मोर छान पाठीमागे ओरडत असतात, आहे का नाही? शिवसैनिक हा दिवसभर कष्ट करत असतो. नुसतं पोपटपंची करून पक्ष कोणताच वाढत नसतो, नुसते खोटे नाटे आरोप करून. परंतु यांना ती सवय लागलेली आहे. 60 वरून हे 20 वर घेऊन आले, पण त्यांचं सुधारणा काय होत नाही. मला वाटतं की दिवसभरातनं किमान 4 लोकांचे आपण प्रश्न सोडवले पाहिजे. शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिवसेना शिकवली 80% समाजकारण, कोण गोरगरिबांचे प्रश्न सोडवा. ग्रामीण भागाचा विचार केला तर कोणाचा रेशन कार्डचा प्रश्न असतो, कोणाचा दवाखान्याचा प्रश्न असतो. यांना दिवसभर काय काम आहे? एवढंच उद्योग आहे.
आणि दिवसभर मग त्याने 9, 9:30 वाजता 10 मिनिट दिले आणि मी दिवसभर ते चगळत बसतो. माझी आपल्याला पण विनंती आहे की प्रत्येक गोष्टीची खातरजमा केली पाहिजे. आता पाठीमागच्या काळामध्ये 178 कोटी रुपयांचा घोटाळ्याचा आरोप केला, तर अपेक्षित आहे की बरं काही कानाकोपऱ्यातला विषय नाही आहे का नाही, तर तिथल्या शेतकऱ्यांना, तिथल्या नागरिकांना किंवा ज्या ठिकाणी त्या घटनाक्रम आहेत, जिथलं बँक आहे, तिथं आपण विचारू शकतो ना की बाबा कितीचं ट्रान्झॅक्शन आहे. 1 कोटी 60 लाख रुपये 1100 रुपये प्रमाणे शेअर्स होता, 1 कोटी 60 लाख रुपये गोळा झालेले, ते RTGS रेकॉर्डवर bank to bank account transfer झालेले. पण 1 कोटी 60 लाखाने सनसनाटी होणार नाही किंवा ते रेकॉर्डवर गेलेले आहेत, मग ते 178 कोटी, मग त्याच्याने सनसनाटी होते ना, मधला पॉईंट काढून टाकायचा. तर माझी आपल्याला पण विनंती आहे की याचं खातरजमा केली गेली पाहिजे. आता ते नातेवाईक सांगितलं गेलं. आता माझ्या बहिणीची एक कन्या पवार कुटुंबात दिलेली आहे. हा, आता ते लग्न कदाचित 30-40 वर्षापूर्वीचं ते लग्न आहे. आता ते नातेवाईक काही नाही बोलता येईल मला, म्हणजे त्या कुटुंबातले हे पवार ते सदस्य आहेत. आता लाखोने असे नातेवाईक आहेत.
सर, त्यांची नियुक्ती उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना झाली होती.
नाही, माझं म्हणणं एवढंच आहे की बाबा ते जे आरोप करत होते मी तेवढ्यापुरतं बोललो. त्यांनी असा आरोप केला होता की माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर मी त्यांच्याकडनं हे करून घेतलं, असा त्यांनी आरोप केला. बघा, माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, मी पण मंत्री होतो. आता हे नाकारून कसं काय चालेल? सगळ्या राज्याला, देशाला, जगाला माहिती आहे. संजय राऊत तेव्हा ते पण प्रमुख नेत्यांमध्ये होते, त्यांच्या घरी येणं जाणं माझं पण होतं, ते पण मला ओळखतात, मी पण त्यांना ओळखतो. त्यांना पण माहिती आहे Dada Bhuse काय करू शकतो, काय करू शकणार नाही, विचारसरणी काय आहे. राजकीय बोलणं ठीक आहे. मग त्यांनी जे आरोप केले मी त्याच्यापुरतं फक्त सांगितलं.
मी काही कोणावर, मी माझ्या चौकटीत काम करणारा कार्यकर्ता आहे.
या संदर्भात काही कारवाई किंवा या संदर्भात काही तुम्ही पोलीस स्टेशन मागणी करणार?
मला वाटतं की मी या विषयाला इतकं महत्त्व देऊ इच्छित नाही आणि शेवटी कायदा कायद्याचं काम करत असतो. जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल.